श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी गृहिणी व्लॉगमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, तुमच्या मनात ज्या काही चांगल्या इच्छा असतील त्या स्वामी महाराज लवकरच पूर्ण करोत, हीच स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करून आपण आपल्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. आणि हा व्हिडिओसुद्धा अक्षय तृतीया स्पेशलच असणार आहे आणि खूप इम्पॉर्टंट असा हा आजचा व्हिडिओ असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा आणि आवडला तर नक्कीच एक लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि त्याचबरोबर तुमच्या मित्रमैत्रिणींना देखील शेअर करा. तर मंडळी, अक्षय तृतीया हा आपल्या हिंदू धर्मामध्ये खूप महत्त्वपूर्ण सण मानला जातो, कारण या दिवशी लोक वेगवेगळ्या प्रकारची शुभ कामे करत असतात आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये हा दिवस जो आहे तो खूप शुभ मानला जातो. 3.5 मुहूर्तांपैकी असा हा एक मुहूर्त आहे, त्यामुळे या दिवशी प्रत्येक शुभ कामाला सुरुवात केली जाते, जसं की घर बांधणं असो किंवा नवीन बिझनेसची सुरुवात असो, अशा प्रकारच्या कार्यांची सुरुवात या दिवशी केली जाते. त्याचबरोबर अक्षय तृतीयेच्या दिवशी आवर्जून ज्यांना शक्य आहे ते लोक सोनं चांदी खरेदी करण्याकडे सुद्धा त्या लोकांचा कल असतो आणि ज्या लोकांना सोनं चांदी काही खरेदी करता येत नाही त्या दिवशी काही शुभ वस्तू कुठल्या कुठल्या खरेदी करायच्या आहेत तो सुद्धा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती शेअर केलेला आहे, तो सुद्धा जाऊन नक्की पहा, मी वरती लिंक देणार आहे. आणि त्यामुळे आपल्या या दिवशी जर आपण ही काही शुभ कार्यांची सुरुवात केली किंवा शुभ गोष्टी जर आपण खरेदी केल्या तर यामुळे आपल्या आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी येते, ऐश्वर्यात आपल्या वाढ होते, कुटुंबातील सदस्यांना सुद्धा आपल्या सदस्यांची सुद्धा आपल्या छान प्रगती होते. त्यामुळे आपण या गोष्टी अक्षय तृतीयेच्या दिवशी आवर्जून करत असतो. परंतु अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला दुसऱ्याही काही अशा महत्त्वाच्या गोष्टी आहेत किंवा महत्त्वाचा उपाय आहे तो करणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे आणि मी म्हणते 100% गरजेचं आहे. कारण काय होतं, अनेकदा आपल्याकडे पैसा भरपूर असतो पण घरामध्ये सुख शांती नसते. कधी कधी असं होतं की घरामध्ये पैसाच टिकत नाही, कर्जाचे डोंगर वाढू लागतात, कर्ज फेडायचे नाव आपल्याकडून घेऊ सुद्धा आपण शकत नाही, कारण त्यामुळे आपली मानसिक अवस्था खूप वाईट होत असते. कारण कर्ज फेडणं हे ज्याच्यावरती कर्ज आहे त्यालाच फक्त माहिती आहे की त्याचा त्रास किती असतो आणि या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या या गोष्टींना पितृदोष कारणीभूत ठरत असतो. आणि अक्षय तृतीया हा पितरांचा दिवस म्हणून ओळखला जातो आणि या दिवशी पितरांच्या स्मरणार्थ आपण भोजनाचा नैवेद्य देखील दाखवतो. पितरांच्या सर्व कार्यांमध्ये कावळ्याला विशेष महत्त्व आहे, त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये मी एक उपाय सांगणार आहे जो की तुम्हाला अक्षय तृतीयेच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. खूप सोपा उपाय आहे. हा जर उपाय तुम्ही केलात अक्षय तृतीयेच्या दिवशी तर तुमच्या मागचा जो 3 पिढ्यांचा पितृदोष लागलेला असेल तो सुद्धा कायमचा निघून जाईल. तुमचं घरामध्ये समृद्धी, सुख समृद्धी वाढेल, घरातील आजारपण जातील, पैसा घरामध्ये यायला लागेल, सुख शांती घरामध्ये यायला लागेल. तर पितरांच्या आपण प्रत्येक कार्यामध्ये सांगितलं की कावळ्याला विशेष महत्त्व आहे. कावळ्याच्या रूपाने पितृ आपला कौल देतात असे सुद्धा आपल्या हिंदू धर्मामध्ये मान्यता आहे. त्यामुळे आपल्या पितरांचा आशीर्वाद आपल्याला मिळवण्यासाठी अक्षय तृतीयेच्या दिवशी कावळ्याला आपल्याला एक पदार्थ खायला घालायचा आहे. आपण आपली पितर कावळ्यांच्या रूपामध्ये येतील, असं आपण मानत असतो की आपले पितर येतील आणि आपण त्यांना खाऊ घालू. तर हो, हे तर खरंच असतं की आपले पितर येतात, ते खाऊन तृप्त होतात आणि आपल्याला छान असा आशीर्वाद देतात. आणि मग हे शांत झाल्यानंतर, तृप्त झाल्यानंतर आपल्याला त्यांच्या आशीर्वादाने त्यांचा आशीर्वाद मिळतो आणि त्यांच्या आशीर्वादानेच आपलं जे जीवन आहे ते सुखकारक, मंगलकारक होत असतं. आणि त्याचबरोबर पितृदोषापासून सुद्धा आपल्याला कायमची मुक्ती मिळत असते. आता बऱ्याच जणांना माहिती सुद्धा नसेल की पितृदोष म्हणजे काय. तर मंडळी, पितृदोष म्हणजे आपल्या घरामध्ये जर विनाकारण भांडणं कटकटी होत असतील, त्याचबरोबर घरामध्ये पैसा भरपूर असतो पण घरामध्ये सुख शांती नसते, किंवा मग असंही असू शकतं की घरामध्ये पैसाच टिकत नाही, कर्जाचे डोंगर वाढू लागतात, मानसिक त्रासांमधून घरातले जो मूळ व्यक्ती आहे तो जात असतो, त्याचबरोबर घरातील लहान मुलं चिडचिड करत असतात, स्त्रिया जर आजारी पडत असतील आणि कसल्याही प्रकारचं घरामध्ये म्हणजे थोडक्यात सुख शांती नसेल तर या सगळ्या गोष्टीला पितृदोषच कारणीभूत ठरतो. ही पितृदोषाचीच थोडक्यात लक्षणं आहेत. त्यामुळे अक्षय तृतीयेच्या दिवशी आवर्जून आपल्याला हा पितृदोषाचा निवारणाचा उपाय करायचा आहे. तर अक्षय तृतीयेच्या दिवशी उपाय करताना आपल्याला या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, कारण आता अक्षय तृतीया आहे, प्रत्येकाच्या घरी पितरांसाठी नैवेद्य बनणारच आहे. तर या दिवशी लवकर उठायचं, आपलं स्नानविधी वगैरे उरकून संपूर्ण पूजा वगैरे आपल्याला घरातली करून घ्यायची आहे. आपल्याला माता महालक्ष्मीची सुद्धा पूजा करायची आहे, विष्णुदेवांची सुद्धा पूजा करायची आहे आणि देवदेवतांना नैवेद्य म्हणून आपल्याला खीर चपाती बनवायची आहे किंवा इतरही तुम्ही पदार्थ बनवू शकता, काहीच हरकत नाही. त्यांना छान नैवेद्य वगैरे दाखवून घ्यायचा, जे काही तुमच्या घरातली कामं वगैरे आहेत ते सगळं करून घ्यायचं आणि त्यानंतर बरोबर दुपारी 12 वाजता आपल्याला खीर आणि चपाती बनवायची आहे आणि आपल्याला ती खीरीमध्ये ती चपाती किंवा भाकरी बनवली तरी काहीच हरकत नाही, पण शक्यतो खीर आणि चपाती बनवा. आणि खीरमध्ये आपल्याला चपाती छान कुस्करून आपल्याला ती आपल्या घराच्या टेरेसवर म्हणा किंवा जर तुम्ही फ्लॅटमध्ये राहत असाल तर एका कोपऱ्यात छोट्याशा एका भांड्यात कावळ्यासाठी आपल्याला ती द्यायची आहे. म्हणजे जे खाऊन, जी खीर आणि चपाती खाऊन तो कावळा आपल्या म्हणजे पितरांचा तो अंश आहे आणि तो पितरांपर्यंत ते थोडक्यात पोहोचवत असतो असं म्हणतात. आणि मग तो तृप्त झाला खाऊन की तो शांत होणार आहे आणि आपले पितरसुद्धा त्यामुळे शांत होणार आहे. त्यामुळे आवर्जून अक्षय तृतीयेच्या दिवशी कावळ्याला खीर चपाती आपल्याला खाऊ घालायची आहे. कुठेही ठेवू शकता, फक्त आपल्यामुळे दुसऱ्यांना त्रास होणार नाही. गॅलरीत असेल ते ठेवा, छोटी थोडीशी ठेवली तरी काहीच हरकत नाही. आणि छान कुस्करून ठेवायची, म्हणजे कावळ्याला पटकन खाता येईल, जास्त त्याचा नासाडी त्याची होणार नाही. आणि मग ती खाऊन कावळा तृप्त झाल्यानंतर म्हणजे आपले पितर शांत होत असतात आणि आनंदी होत असतात, त्यांची कृपा आपल्यावरती होत असते. अशा वेळी मग आपले सगळे जे कार्य आहेत आपल्या आयुष्यामध्ये सगळं चांगलं घडू लागतं, आपल्या जीवनामध्ये सुख शांती वैभव सुद्धा नांदू लागतं. त्यांच्या कृपा आशीर्वादाने आपले जीवन उत्कर्षाने भरत असते. आणि जर तुम्हाला सुद्धा प्रत्येक कार्यामध्ये असा अडथळा निर्माण होत असेल, कार्यामध्ये कुठल्याही कार्यामध्ये कामामध्ये यश मिळत नसेल तर अशा वेळी पितृदोषाचं निवारण करणं अत्यंत गरजेचं आहे. आणि त्याचे काही विधिवत ज्या पूजा वगैरे असतात त्या सुद्धा तुम्हाला करून घेणं गरजेचं आहे. पण अक्षय तृतीया झालं किंवा जो पितृपंधरवडा असतो त्यामध्ये नक्कीच पितरांसाठी त्यांच्या आवडीचे पदार्थ करायचे, ते कावळ्यांना खाऊ घालायचे, नैवेद्यसुद्धा छान दाखवायचे. या जर गोष्टी तुम्ही आपल्या म्हणजे थोडक्यात आपले एक संस्कार आहे तो, की त्या जर तुम्ही वर्षातून 2 वेळा या गोष्टी पितरांसाठी केल्या तरी आपल्या घरावरती कुठल्याही प्रकारचा पितृदोष राहणार नाही आणि सगळी आपली घराची छान प्रगती होईल, आपल्या मुलांची प्रगती होईल, घरात भांडणं तंटे कटकटे होणार नाही, पैसासुद्धा टिकेल. आपल्या किमान आपल्याला जास्त पैशांची हाव तर कोणाला नसते, प्रत्येकाला आपल्या मुबलकच पैसा हवा असतो की आपल्या सगळ्या हाऊस वगैरे होऊन आपल्याकडे थोडासा बँक बॅलन्स राहावा. पण कधी कधी तेवढंसुद्धा आपल्याकडे राहत नाही, सतत खर्च खर्च होत राहतो, आजारपणामुळे म्हणा, भांडणांमुळे म्हणा, आपल्या घरामध्ये कशा प्रकारचीच लक्ष्मी टिकत नसते. तर ते पितृदोषाचं कारण आहे. त्यामुळे आवर्जून येत्या 10 मे रोजी अक्षय तृतीयेच्या दिवशी आवर्जून हा छोटासा उपाय करा. फक्त खीर चपाती आपल्याला बनवायची आहे आणि ती कावळ्यांना खाऊ घालायची आहे आणि नंतरच तुम्हाला कळेल खूप खूप छान तुम्हाला त्याचा रिझल्ट यायला लागेल. फक्त पितृ पंधरवडा आणि अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला संधी असते की आपल्या पितरांना तृप्त करायचं. त्या दिवशी आवर्जून या सेवा पितरांच्या सुद्धा आपल्याकडून झाल्याच पाहिजे. तर म्हणजे हा छोटासा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ सुद्धा लिहायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा या व्हिडिओचा थोडाफार उपयोग होईल. तर चला मंडळी, पुन्हा भेटू तशीच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ आणि येणाऱ्या अक्षय तृतीयेच्या तुम्हाला सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा.